नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज बघा मी काय बनवत आहे. तर मी बनवणार आहे मुरमुऱ्याचे लाडू. तर त्याच्यासाठी मी ना इथे मुरमुरे घेतलेले आहे. अर्धा पेला दूध घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा बडीशोप टाकली आहे, हे फ्लेवरसाठी टाकली आहे मी बडीशोप, आणि एक वाटी अशा डाळ्या घेतलेल्या आहे. तर ना आता इथे मी घेतला आहे गुळगुळ घेतला आहे अर्धा किलो. आणि जे आपलं मुरमुरे आहेत ना, आपलं मापा मापाचं जे वजन असतं बघा, एखादं असं मापाने आपण मोजून घेतो ना, तसं मी दोन दोन किलो असं मी मोजून घेतले, पण मापाने घेतले ते वजनाने नाही. आणि त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर आता इथे मी दु गूळ असं असं बारीक चिरून घेते. आणि इथे एक साईडला बघा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतले आणि आता गूळ टाकते. आता हा पाक बनवण्यासाठी इथे मी जरा पण पाण्याचा वापर केला नाही, फक्त आता जे आता दूध मी बनवलेलं आहे ना बडीशोप टाकून, त्याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा मी तूप पण टाकलेलं आहे आणि हे भिजत ठेवलेलं. जरा याला मी अर्धा तास भिजून दिलं, कारण बडीशोप छान याच्यामध्ये भिजल्या जाते, त्याने मग ते फ्लेवर खूपच छान येतो आपल्या लाडूचा. आणि आपण जेव्हा ते लाडू खातो ना, तेव्हा लाडू खाताना ना ती बडीशोप एक एक अशी दाताखाली पण आली ना, तरी पण ते लाडू खायला खूप टेस्टी लागतात. म्हणून बडीशोप नक्कीच याच्यामध्ये टाकायची, ह्या लाडूमध्ये फ्लेवरसाठी तरी वापरायची. आणि आता गूळ व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. पहिले ना असं मंद आचेवरच गूळ हे करायचा थोडा वितळेपर्यंत. आता गॅस इथे मी ब स्लो ठेवलेला आहे. मग आता जसं जसं गूळ थोडा थोडा वितळत येणार ना, तो व्यवस्थित हलवत राहायचं, कारण तो खाली जळतो पण कधी कधी, म्हणून त्याला हलवत राहायचं व्यवस्थित. मग आता जरा जरा गूळ वितळायला सुरुवात झाली. मग आता वरतून मी हे दूध टाकून दिलेलं आहे. मग आता दूध टाकून आहे ना ते व्यवस्थित आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. मग मी असं छान याचा पाक बनवून घेतला, कारण पाक पण आपल्याला खूप कडक नाही बनवायचा आहे, कारण अति कडक पाक बनल्यानंतर ना लातू लाडू जास्त असे कडक होतात, म्हणून पाक पण आपल्याला असं नॉर्मलच ठेवायचा, आपले दोन्ही बोटाला चिपकेल असं. आणि व्यवस्थित आता हे दूध टाकून मी सगळं छान हलवून घेतलेलं आहे. आणि ह्या बडीशोपचा सुगंध ना आता इथेच यायला सुरुवात होतो. आता थोडंसं गॅस फास्ट करायचा आणि फास्ट गॅसवरती ना सगळा गूळ व्यवस्थित इथे मी वितळून घेतलेला आहे. छान एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर ते खाली ना जळतो जरासं असं, मग कढईला जळून जातं खालची साईड, म्हणून ते एकसारखं हलवत राहायचं आपण, नाहीतर मग ते उडतं पण जरा वरती. फास्ट गॅस केल्यानंतर ना थोडंसं फास्ट उडणार, त्याच्यासाठी आपण ते हलवत राहायचं सारखं. आणि सगळ्या गुळाचे खडे व्यवस्थित वितळून घ्यायचे.
आता इथे आपला पाक जवळजवळ व्यवस्थित होत आलेला आहे. पूर्णपणे आता गूळ असा वितळला आहे याच्यामध्ये. मग आता याच्यानंतर आहे ना अजून पाच मिनटं आपण याला छान असं शिजून द्यायचं जरा पाकाला. बघ आता व्यवस्थितपणे आपल्याला जसं पाहिजे तसा पाक रेडी झालेला आहे. आणि आता हाताला बघायचं ते दोन बोटं आपले चिपकल्या जातात का. आता व्यवस्थित असं चिपकलं गेलं ना की आपला पाक रेडी झाला. आता एक साईडला मी इथे लगेच लाडू पण करायला घेतले, कारण आपल्याला हे गरम गरम असतानाच करायचे आहेत. आणि एक वाटा याच्यामध्ये ह्या डाळ्या मी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि पाक टाकताना सगळा पाक आपल्याला एकदम नाही टाकायचा, थोडासा शिल्लक ठेवायचा आणि वरतून असं जरा जरा जशी गरज पडेल तसं थोडा थोडा टाकून हे लाडू बनवायचे. कारण थोडंसं कोमट झालं की लगेच बनवायला घ्यायचे, कारण थंड झाल्यानंतर हे पुन्हा कडक होतो पाक, म्हणून ते थोडं कोमट कोमट असताना गरम गरम असतानाच करायला घ्यायचे. आणि पहिले हाताला तेल किंवा तूप याचं व्यवस्थित हाताला सगळं लावून घ्यायचं, कारण हे गुळामुळे आपल्या हाताला खूप जास्त प्रमाणात चिपकतं, मग ते लाडू आपल्याला बनवायला होत नाही. म्हणून आपण थोडंसं त्या हाताला आहे ना तेल तूप लावून घ्यायचं. आणि खूप सोपी पद्धत आहे ही, कोणीही हे मुरमुऱ्याचे लाडू इझिली बनवू शकतं, याला काहीच कष्ट लागत नाही जास्त. आणि बाहेरून विकत आणून खाण्यापेक्षा हे आपलं घरातल्या घरात छान आहे, कारण मुरमुरे पण स्वस्त आहे आणि गूळ पण काही एवढा महाग नाही आहे. आणि हे म्हणजे सोपी पण रेसिपी आहे, कोणी बनवू शकतं. कारण आता बघा आपण बाहेरून जे आणून खातो ना, वीस किंवा तीस रुपयाला एक पॅकेट मिळतं, त्या पॅकेटामध्ये सहाच असतात. मग हे कसं जरा पौष्टिकपणे आणि खायला छान पण वाटतात, सगळ्यांनाच आवडतात, म्हणून हे कसं घरी बनवले ना तर भरपूर प्रमाणात होतात. आता मी ह्या मिश्रणामध्ये ना कमीत कमी माझा एक डब्बा छान असा भरला आहे. आणि घरातले मग सगळे किंवा आपले छोटे छोटे मुलं पण घरात असेल तर आपण छोट्या मुलांना खाऊ म्हणून टिफिनला पण देऊ शकतो. आणि लहान मोठ्यांना असं जस्ट टाइमपास म्हणून आपल्याला खायला छान आहे हे. आणि होतात पण व्यवस्थित होतात, काही हे नाही बनवायला जास्त त्रास पण नाही, कोणी पण पटकन बनवू शकते अशी ही रेसिपी आहे. आणि समजा तुम्हाला थोडा अजून गोड हवे असेल तर आपण गूळ थोडा जास्त टाकायचा, किंवा कमी गोड हवं असेल तर मग थोडंसं कमी, कारण मी एवढं जे गूळ वापरलं आहे ना ते परफेक्ट झाले होते, म्हणजे खूप गोड पण नाही आणि खूप फिक्के पण नाही, असे परफेक्ट मत झाले. मग आता एक एक करून ना मी असे सगळे असे बनवून घेतले इथे लाडू.
आणि हे झाल्यानंतर आपल्याला लगेच पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे, कारण हवा लागल्याने हे लाडू नरम होतात लवकर. म्हणून झाले की लगेच एखाद्या डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता अशा प्रकारे मी हे सगळे लाडू व्यवस्थित बनवून घेतले. आणि हे जरा वरतून वरतून थोडे थोडं आपण ना असं पाक टाकून टाकून पुढे बनवत चालायचं, जसे आपल्याला गरज पडेल ना, जसं जसं सुक्कं वाटतं ना मिश्रण तसं वरतून हे पाक आपण टाकून टाकून थोडे थोडे असे बनवायचे. आणि ही रेसिपी कुठेच बिघडत नाही, त्यामुळे हे बनवताना अजिबात घाबरायचं नाही, छान होतात हे. फक्त बनवताना थोडंसं हाताला आपल्या तेल किंवा तूप असं चोळून घ्यायचं, कारण हे चिपकतं जरा हाताला. बघा आता सगळे एक एक करून मी असे छान लाडू बनवून घेतलेले आहे. लाडू कसे झाले हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंट्समध्ये सांगा. चला मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. चला भेटूया आपण एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.